नमस्कार रसिक हो. लेखक समर यांच्या राधा आणि उर्मिला या दोन कादंबऱ्यांनंतर मोगऱ्याचे तीन सुगंध या कादंबरी मालेतील तिसरी असणारी कादंबरी पार्वती. महाराज हिमवान आणि महाराणी मैनावती यांच्या कन्येच्या म्हणजेच पार्वतीच्या जन्मापासून ही कथा सुरू होते. कन्यारत्न प्राप्त व्हावे म्हणून महाराणी मैनावती यांनी आदिशक्तीची उपासना केली होती. कन्यारत्न झाले म्हणून आदिशक्तीचेच एक नाव असणारे काली हे नाव तिला दिले. पुढे पर्वताच्या परिसरात निर्भयपणे वावरणाऱ्या कालीला वडिलांनी पार्वती हे नाव दिले. कादंबरीत पुढे पार्वतीला नारद मुनींनी तीच सती आहे असे सांगून तिला तिच्या गतजन्माची कथा सांगितली. भगवान शंकरांशी पार्वतीचा विवाह व्हावा यासाठी तिला तपश्चर्या करावी लागेल असेही तिला सांगितले. वैरागी असणाऱ्या भगवान शंकरांशी आपल्या मुलीचा विवाह होताना पार्वतीच्या मातेचे मत काय होते? पार्वतीने भगवान शंकर प्रसन्न व्हावेत याकरिता तपश्चर्या कशी केली? भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह सोहळा कसा झाला? श्री गणेशाच्या जन्माची अपरिचित कथा, ती देखील पुराणातील संदर्भांसह, तसेच कार्तिकेयाची कथा, हे सारं आपल्याला या कादंबरीमध्ये वाचायला मिळेल. पार्वती मातेने कोणते युद्ध लढले आणि युद्धादरम्यान पार्वतीने कोणाला ठार केले? धाडसी पार्वतीचे काली रूप आणि शंकर पार्वती यांचा संवाद हे देखील या कादंबरीत वाचता येईल. तेव्हा तपस्विनी विदुषी शिवप्रिया पार्वती ही कादंबरी नक्की वाचा. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत वाचत रहा, आनंदी रहा. धन्यवाद.